मित्रांनो, आता आम्ही आलो प्रयागराजमध्ये. प्रयागराजमध्ये त्रिवेणी संगम, गंगा -जमुना सरस्वती यांचे स्नान करण्यासाठी. तर आता आम्ही जहाजाचा प्रवास करून त्रिवेणी संगम ज्या ठिकाणी होत आहे तिन्ही नद्याचा, त्या ठिकाणी चाललो. चला आता नंतर भेटूया आंघोळ केल्यानंतर. प्रयागराज आणि प्रयागराजमध्ये हा नदीचा किनारा आहे आणि नदीच्या किनाऱ्यामध्ये सेंटरमध्ये ज्या ठिकाणी तीन नद्यांचा संगम होतोय त्या ठिकाणी आम्ही जहाजानं चाललो. हे तुम्ही पाहू शकता पुढं त्रिवेणी संगम ज्या ठिकाणी जहाजा उभा आहेत पूर्ण त्या ठिकाणी तिन्ही नद्याचा त्रिवेणी संगम होते. पूर्ण पाणी आहे सगळीकडे, पण पाणी थोडं जे आहे ते हिरवं आहे, काळं पाणी नाही नदीचं, शेवाळ्याला पाणी दिसायलंय. आम्ही गंगा -जमुना सरस्वती या नदीचे स्नान करून निघाला आहोत. इथं गंगा आणि जमुना जे आहे एकत्र येतात, पण जी दुसरी कोणसी ना नदी कोणसी बोले यहाँ मिलती है?
शिवाजी काका तुमच्यासोबत.
जमुना, गंगा जमुना सरस्वती.
जमुना सरस्वती यहाँ पे मिलती है. तर सरस्वती नदी जी आहे ह्या नद्यांच्या मधून कुठून तरी मिळते म्हणतात, कारण इथं वरती तर सरस्वती नदी आहे ती नाही आहे. आता आमचं आंघोळ्या झाल्यात आणि आता आम्ही निघालो ट्रॅव्हल्सकडं. तुम्ही पाहू शकता गंगा -जमुना सरस्वती. मित्रांनो, हे प्रयागराजमधले हनुमान जे आहेत जे की झोपलेले आहेत, यांचं दर्शन करण्यासाठी आम्ही इथं आलो. पाहू शकता तुम्ही.
ए ए इकडे पाय, तिथं खाली उभा टाकून इकडे पाय, मजा कर. इकडे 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 कुठे गेली ती? इकडे उभा टाकून माझ्याकडे पाय.
हनुमान आहे इथं झोपलेला, तुम्ही खाली बघू शकता, झोपलेला हनुमंत आहे. प्रयागराजमध्ये गंगा यमुना सरस्वती नदीच्या किनाऱ्यावरती हा झोपलेला हनुमंत आहे. चला दर्शन झाले, बाहेर निघालो. चला पवन सुत हनुमान की. हनुमानाच्या मंदिराच्या बाजूलाच वरती थोडं तुम्ही दहा बारा पायऱ्या चढलाव तर रामाचं, सीतेचं आणि लक्ष्मणाचं एक मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता मागं राम लक्ष्मण सीता हनुमंत चौघं पण ह्या मूर्तीमध्ये आहेत. हे ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी दशरथ राजानं पिंडदान केलं होतं आणि दशरथ राजाने जे पिंडदान केलेलं आहे ते हे ठिकाण आहे.
या ठिकाणी दशरथ राजानं पिंडदान केलं होतं, पाहू शकता तुम्ही. इथून तुम्ही पलीकडे गेला इथं मूळ आहे, वडाचं झाड आहे ते पलीकडे, आणि त्या वडाच्या झाडापाशी जे आहे तिथं भगवान श्रीरामांना तीन दिवस विश्राम केलं होतं असं सांगतात तिथले माणसं. आता ते सत्य असेल तर सांगत आहेत, पण या ठिकाणी दशरथ राजानं पिंडदान केलं होतं आणि राम इथं तीन दिवस थांबले होते असं म्हणणं आहे इथल्या लोकांचं. चला तर आता भेटूया पुढं. अजून भरपूर काय बघायचंय, हे पण बघितलंय. भरपूर लोक इथं बघायला आले नाही, आम्ही इथं बघायला आलो आणि इथलं पाहून घेतलं कसं आहे काय नाही स्थान. वर एक वडाचं झाड आहे मोठं आणि वडाच्या झाडाच्या खाली जे आहे हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये इथं भरपूर भाविक भक्त जे आहेत पाया पडा येतात आणि पाया पडून इथून दर्शन घेऊन पण जातात भरपूर जण. आम्ही याच पायऱ्यानं खाली आलतो आणि या पायऱ्यांनीच परत आता वर जाते. खरंच जागा चांगली आहे, इथं थंडी पण आहे, जास्त गरमी नाही आहे. चला मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल दशरथ राजानं पिंडदान केलेलं गंगा -जमुना सरस्वती या नदीच्या जवळच हे जे स्थान आहे हे पिंडदान केलेलं स्थान आहे आणि राम इथं तीन दिवस थांबले होते असं म्हणतात. खाली जे मंदिरामध्ये वड आहे तेच वड इथं वर मोठा आहे, हे पाहू शकता. हे वड जे आहे हे मंदिरामधलाच वड आहे आणि याच वडाच्या जे मुळे आहेत तिथून सरळ खाली गेलेले आहेत आणि याच वडाच्या झाडाखाली भगवान रामांनी तीन दिवस विश्राम केला होता. हा वड आहे तो आणि ही जागा आहे ती अक्षय वट. या वडाचं नाव जे आहे ते अक्षय वट आहे. हे पाहू शकता माझ्या मागं अक्षय वट या वडाचं नाव आहे. आणि या ठिकाणी सध्या तर इथली जागा बंद दिसाली आणि हे जे वडाचं झाड आहे तुम्ही कित्येक वर्षापासून ते सांगू शकत नाही, कारण भरपूर जुनं झाड दिसालंय, भरपूर जुनं आहे, भरपूर जुनं. आणि आता पण टिकले म्हणजे तुम्ही पाहू शकता काय ताकद आहे रामाची. रामाच्या नावात एवढी पॉवर आहे, कारण राम ज्या ठिकाणी थांबले, ज्या वृक्षाखाली थांबले त्याला जिवंत राहणं गरजेचं होतं. चला तर तुम्ही खाली पाहिलं दशरथ राजानं पिंडदान केलेलं ठिकाण आणि वर पण पाहिलं की रामाने कोण्या झाडाखाली विश्राम केलं होतं. चला भेटूया आता पुढं.